जळगाव जामोद तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडीत अनेकांचा पक्षप्रवेश. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर यांच्या कार्यावर विश्वास ठेवून वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष बुलढाणा देवाभाऊ हिवराळे आणि जिल्हा समन्वयक डॉक्टर प्रवीणदादा पाटील यांच्या नेतृत्वात तसेच माननीय लोकनियुक्त सरपंच रमेश नाईक यांच्या अथक प्रयत्नानं जळगाव जामोद विश्रामगृह येथे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी असंख्य बहुजनांचा वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश संपन्न झाला. बहुजन हृदय सम्राट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आमच्यासाठी रस्त्यावरची लढाई लढत आहेत आणि आम्हा बहुजनांना न्याय देऊ शकतात, अशी बहुजन बांधवांनी पक्षप्रवेश घेताना सांगितलं. या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये असंख्य बांधवांनी पक्षप्रवेश केला. यामध्ये मराठा आणि पाटील सात, आदिवासी आठ, मुस्लिम पाच, मातंग सहा, धनगर एक, पॅन्थर तीन, पारधी एक अशी ही एकूण आकडेवारी समोर आली आहे. या पक्षप्रवेश धमाक्यानं वंचित बहुजन आघाडीचा दरारा जळगाव जामोद मतदारसंघामध्ये कायम आहे. पक्षप्रवेशमध्ये शिवाजी पाटील, सूरज पाटील, हरी पाटील, प्रमोद पाटील, गजानन पाटील, हमीद शहा, अभिषेक पाटील, मोतीराम हमू, दादाराम कालू, वसंत बापू, दादाराव मानू, तुकाराम जुल्फा, सुकलाल किसन मगा, रावजी सय्यद, सुपडा पाटील, सुरेश थाटे, अजहर खान, सुमित राजू शेगोकार, गजानन चित्रे, श्रीकृष्ण चव्हाण, प्रदीप वानखेडे, योगेश भवस्कर, नितीन पाटील, इंद्रभान वाघोदे, माणिकराव जाधव, संतोष भोजने आदी बहुजन बांधवांनी पक्षप्रवेश केला. त्यामुळे मतदारसंघामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजपा या बलाढ्य पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात खिंडार पडलेली दिसून येत आहे. यासाठी माननीय लोकनियुक्त सरपंच रमेश नाईक यांनी अथक प्रयत्न केले, तर तालुका उपाध्यक्ष साहेबराव भगत, देवा दामोदर, स्वप्नील गवई, अत्ताउल्ला खान, रवींद्र जाधव, प्रमोद पाटील यांनी विशेष सहकार्य केलं.